निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. आषाढी एकादशीच्या निमित्तानं सध्या पायीवारी सुरू आहे. गावागावातून दिंड्या पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जात आहेत. प्रत्येकाला वेध लागलंय ते विठू माऊलीच्या दर्शनाचं. मैलोन मैल चालत पळत जाऊन वारकऱ्यांनी एव्हाना पंढरपूर आता गाठलंय. संपूर्ण राज्य भक्तिसागरात न्हावून निघालंय. चिमुकल्यांनी देखील आषाढी एकादशीचं महत्त्व कळावं तसेच वारी पालखीचा आनंद मिळावा यासाठी राज्यातील बहुतांश शाळांमध्ये आषाढी एकादशीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्यानुसारच संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील बाबासाहेब कुटे फाउंडेशन संचलित ऑप्युलन्स स्कूलच्या वतीनं वारी सोहळ्याचं अनोखं आयोजन करण्यात आलं होतं. मुलांमध्ये खऱ्या अर्थानं आषाढी वारीनिमित्त बालविद्यार्थ्यांना संस्कृतीची, वारकरी संप्रदायाची आवड निर्माण व्हावी म्हणून वारकरी विद्यार्थी दिंडी समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची पारंपरिक वेशभूषा केली होती. विद्यार्थ्यांनी कपाळी गंध टिळा लावून हाती टाळांचा निनाद करीत विठूमाऊलीच्या पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. तर विद्यार्थिनींनी सुद्धा डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन फुगड्या घालत वारीमध्ये सहभागी झाल्या होत्या. साकूर चौफुल्लीपासून सुरू झालेली वारी पुढे बसस्थानकापर्यंत गेली. त्या ठिकाणी तर अक्षरशः लेझिम विठू माऊलींच्या हरिनामाच्या गजरानं परिसर दुमदुमून गेला. यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिमवर नृत्य देखील सादर केलं. चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर यावेळी एक आनंदमय वातावरण निर्माण झालं. या खास सोहळ्याच्या आकर्षणानं साकूरकरांचे एकच लक्ष वेधलं गेलं होतं. मात्र या पालखी सोहळ्यात सहभागी झाल्यानं विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. दरम्यान स्कूलच्या प्राचार्या सुरेखाताई पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतला. हा खास सोहळा यशस्वीरित्या पार पाडला. या सोहळ्याचं साकूर परिसरातून या स्कूलचं मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. Rajsatta News bureau, Sakur.
नगरी जमली तेव्हा पहावयाशी हरीला.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.